ला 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 ला. जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
आलो इथे आम्ही पंख पसरुनी,
गाऊ गाणी ही दुनिया न्यारी,
दुनिया न्यारी, दुनिया न्यारी.
जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर. नाते अमुचे इतुके सुंदर, ना भेद भाव नाही अंतर. नाते अमुचे इतुके सुंदर, ना भेद भाव नाही अंतर.
बंधुभाव हा असा निरंतर, मुला फुलांचे जग हे सुंदर,
मुला फुलांचे जग हे सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर. माय माऊली अमुची धरती, तिची साऊली अमुच्यावरती. माय माऊली.
नमस्कार, मी निवेता शशिकांत गायकवाड. मी इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद शाळा गोडसा येथे शिकत आहे. आनंद तरंग या कॅलेंडरमधून मला खूप छान माहिती.
आषाढी एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात
एकादशी. दोन मोहरम. एक देवशयनी आषाढी एकादशी.
महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशी.
अस्सलाम वालेकुम. आज हम लोगों का त्योहार है मुहर्रम शरीफ.
आज के दिन हम लोग हसन हुसैन के नाम से फातेह लेते हैं. कोई दस रोजे रखता है, कोई दो रोजे रखता है.
हरी माऊली, मी तुम्हाला आषाढी एकादशी बद्दल माहिती सांगणार आहे.
शाळा शिकताना तन भूक हरली, विठ्ठल नामाची.
आषाढ एकादशीची संत ज्ञानेश्वरी. संत ज्ञानेश्वरी हे तेराव्या
आशेची बघा पहाट झाली, उंबरठ्याशी स्वप्न आली, डोळ्यांमध्ये फुलपाखरे,
ओठांवरती गोड गुपिते घेऊन आता चला.
गट्टी पट्टी गप्पा गोष्टी, पुस्तकांशी जुनीच गट्टी पुन्हा करूया जरा. शाळेकडे परत फिरूया, चला मुलांना
चला मुलांनो चला, चला मुलांनो चला, संकटावर नक्की मात आपली. नियम पाळूया सर्व मिळूनी, नेम पहिला सुरक्षिततेचा. चला मुलांनो चला.
बिघडलेले खळले सारे.